जम्मू काश्मीर येथे पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुधवारी पाकिस्तानचा झेंडा जाळत अंत्ययात्रा काढून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. पहलगाम प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात जमून शिवसैनिकांनी पाकिस्तानचा निषेध करत घोषणा दिल्या. यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानच्या झेंड्याला चपलेचा हार घातलेले फलक हाती धरलेले होते. शिवसेनेतर्फे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक ते छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तानचा झेंडा गुंडाळलेली तिरडी घेऊन अंत्ययात्रा काढण्यात आली. तसेच या तिरडीचे दहन छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. दहशतवादी कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अमित शाहच्या बैलाला, अमित शाह मुर्दाबाद. चाहिए पाकिस्तान, चाहिए पाकिस्तान. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान पाकिस्तान. और जिसको चाहिए पाकिस्तान, उसको भेजो कब्रिस्तान. गर्व से हो, हम हिंदू हैं, गर्व से कहो, हम हिंदू हैं. या सरकारचं करायचं का, या मोदीचं करायचं का, या अमित शहाचं करायचं का?
दुपारी काल दुपारी काल दुपारी पहलगाम काश्मीर येथे येथे सत्तावीस हिंदूची क्रूर हत्या झाली. मी हिंदूची का म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळे त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात. हे सरकारचं फार मोठं अपयश आहे. निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो, निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते, नंतर अतिरेकीच्या पाठीमागे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत. असाच हल्ला पुलवामावर झाला होता. एकोणपन्नास सैनिकाचे तुकडे तुकडे झाले होते. त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या, पण पुल-, पुलवामाचा आरोपी सापडला नाही. त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता, त्यातले आरोपी सापडले नाहीत. जर पहलगाम मधला हल्लेखोर सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोण आमच्या देशाच्या मुळावर उठलं त्याला आम्ही कदापि गप बसणार नाही. आमच्या सत्तावीस हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गप बसणार नाही.
साहेब, तुम्ही आपण असा आरोप केला आहे की काश्मीरमधले जे मुसलमान आहेत त्यांनाही गोळ्या घालण्याची मागणी आपण केलेली आहे, कशा पद्धतीची मागणी असणार आहे?
काश्मीरमधले मुसलमान म्हणत नाही, ज्या अतिरेक्यांच्या पाठीमागं ज्या मुस्लिम लोकांनी पडद्यामागनं सहकार्य केलं असं कोणी का असं ते सरासरी मुसलमानच आहेत. आज तुम्ही बघता देशात उद्रेक झालाय, कुठल्या मुसलमानांनी ओवैसींनी कुठला निषेध केला काय? काही केलं नाही. त्यांना हिंदूंना मारल्यावर बरं वाटतंय काय? आज काल जे गोळीबार झाला त्यात एक मी असं दुर्दैवाने म्हणत नाही की चार पाच मुसलमान मेले असते तर त्यांनी धर्म विचारला, त्यांनी जात विचारली, त्याचं लिंग तपासलं तो हिंदू आहे का मुसलमान, आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. म्हणजे हिंदू लोकांनी कलमा पडायला लावलं, कलमा येत नसल्यामुळं पुण्याच्या जगदाळे जे आहेत त्याच्या मुलीने सांगितलं की तिच्या वडिलांना आणि चुलत्याला डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत. असं जर हिंदू मुसलमान तुम्ही करत असाल आणि या देशातल्या हिंदू मुसलमानची एकी तोडायचा प्रयत्न करत असाल तर माझा सवाल नरेंद्र मोदीला आहे की आतापर्यंत या देशावर प्रचंड मोठा पर्यटकावर केव्हा हल्ला झाला होता, सैनिकावर हल्ला होत होता पण पर्यटकावर केव्हा हल्ला होत होत नव्हता. तुम-, तुम्हाला जमत असलं तुम्ही द्या, नाहीतर शिवसेनेच्या हाती सत्ता द्या, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नीट केल्याशिवाय राहणार नाही.